सध्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेतील सर्वांना कराच्या नोटिसा बजावलेल्या दिसत आहेत. ह्या सर्वसामान्य नागरिकांच्यासाठी एक कराचा बोजाच असणार आहे. तर दुसरीकडे काही राजकीय नेते, कार्यकर्ते यांचे पाठबळ असणारे काही बिल्डर्स, व्यावसायिक यांनी महापालिकेच्या खुल्या जागा, भूखंड, नाले लाटलेले आहेत. यांना कधीही महापालिकेने नोटिसा काढण्याचे धाडस दाखवलेले नाही. या सर्वांवर दंडात्मक कारवाईतून घरपट्टीपेक्षा अधिक उत्पन्न सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेला मिळू शकते. सततचा सांगलीकरांना भेडसावणारा महापूर, करोनाचा महामारीचा काळ यामुळे अगोदरच सांगलीकरांच्या जनतेचे, व्यापाऱ्याचे, उद्योजकांचे अक्षरशः कंबरडे मोडलेले आहे. शासनाच्या तुटपुंज्या आर्थिक मदतीची औपचारिकता पार पडल्यानंतर सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, उद्योजक स्वबळावर पुन्हा उभारण्याचा प्रयत्न करीत असतानाच महानगरपालिकेच्या या वाढीव कराने सर्वसामान्य नागरिकांचा छळ मांडलेला आहे. महापालिकेला सेवा सुविधा पुरवण्यासाठी कररूपी पैशाची गरज असतेच, हे कोणीही नाकारणार नाही. पण अवाजवी कर आकारण्यापेक्षा त्या करामध्ये नागरिकांना बोजा वाटणार नाही असा कर असावा. सध्या सर्वसामान्य नागरिक हे महागाईच्या झळामध्ये होरपळून निघत आहेत. त्यामध्येच सेवा सुविधा पुरवण्यासाठी जो कररूपी पैसा महापालिका घेत आहे, सर्वसामान्य नागरिक किंवा सर्वांना महापालिका संपूर्ण सुविधा पुरवते का, हा सर्व नागरिकांच्या मनामध्ये उठणारा सर्वात मोठा प्रश्न आहे. जर नागरिकांना तुम्ही सेवा सुविधा पुरवू शकत नसाल तर महापालिकेने हा वाढीव कर आकारणे किती योग्य आहे, हा नागरिकांच्या मनामधील उठलेला सर्वात मोठा प्रश्न आहे.